Hello friends, me Indrajit. Welcome to FitDay With Indrajit. मी गेले खूप दिवसांपासून या चॅनेल काढण्याचा विचारात होतो आणि खूप विचार केल्यानंतर मी हे चॅनल काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये माझे डेलीचे कंटेंट असणार आहेत, जे की जिमशी रिलेटेड असेल, वर्कआउटशी रिलेटेड असेल आणि डेली डाएट जो काय असेल त्याच्याशी रिलेटेड माझा पूर्ण कंटेंट आहे तो यूट्यूब चॅनलला मी ॲड करणार आहे. तर हे चॅनेल अचानक आलेलं नाही, खूप विचार केल्यानंतर मी हे चॅनल काढलेलं आहे. कारण मी लहानपणापासून जिम करतोय, म्हणजे मी 7वीला 8वीला असल्यापासून जिम करत होतो. पण त्यावेळेला कशी कंडिशन असायची की जॉब करत नव्हतो, शाळेला शिकायला होतो, पण त्यावेळेला जिम करायची, बॉडी करायची ह्या हिशोबाने मी जिम करत होतो. पण ती अशी कंटिन्यू नसायची, म्हणजे 2 महिने केली, 3 महिने केली, त्यानंतर 5-6 महिन्याचा ब्रेक, जायचं नाही. त्यानंतर परत एक मूड आला की त्या मूडनुसार मग परत जिम जॉईन करायची आणि मग परत बॉडीला 3-4 महिने द्यायचे, 4-5 महिने द्यायचे आणि बॉडी करायची, असं कंटेंट चालू असायचं. मग आता त्याच्यानंतर कसं झालं की माझा जो वर्कआउट आहे, म्हणजे ॲक्च्युली मी पण तुमच्यासारखाच नॉर्मली मुलगा आहे, जबाबदारी आहेत, काम आहे, बाकीचं सगळं घरचं असतंय ते बघायला लागतंय. तर मग ह्या ह्याच्यात माझी जिम पूर्णपणे सुटून गेली. मग गेले आता मी 12-13 वर्ष तरी मी जिम काही केलेलं नाही, 12-13 वर्ष मी विदाऊट जिमचाच आहे. पण ह्या ह्याच्यात कसं झालं की माझं जे डेली काम असायचं ते रुटीन 17 तास 18 तास. ॲक्च्युली माझा स्टुडिओ आहे, मी व्हिडिओ एडिटिंग, मोशन ग्राफिक्स वगैरे करतोय. मग सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत मी एडिटिंगचं काम करत असतोय. प्लस काय शूट असेल, कंटेंट असेल तर ते क्रिएशनचं काम मी करत असतोय. मग ह्या ह्याच्यात काय झालं की डेली दुपारचा कंटाळा आला, जेवलं की मग कोल्ड्रिंक्स वगैरे प्यायचं, त्याच्यामध्ये थम्सअप, स्प्राईट जे काय असेल ते घ्यायचं. मग ॲक्च्युली त्यावेळेला माझं वेट हाईटनुसार ठीक होतं, म्हणजे 55-56 किलो वजन होतं. मग नंतर हळूहळू हळू डेली ड्रिंक, कोल्ड्रिंक्स वगैरे प्यायचं, पिझ्झा, बर्गर जे काय असेल ते जंक फूड वगैरे खाणं, वेळेवर झोपणं नाही, झोपायचो नाही वेळेवर मी. मग ह्यामुळे काय व्हायला लागलं की हळूहळू माझं वेट आहे ते वाढायला लागलं. मग 56 होतं, 56चं 58 किलो झालं, 58चं 60 झालं, 60चं 65 झालं. मग ह्यात एक मला विचार यायला लागला की काय नाही होत, आपण जिम पहिल्यापासून करतोय, आपल्याला सगळं माहीत आहे की आपण वर्कआउट केल्यानंतर जे काय असेल ते आपली बॉडी जी चेंज व्हायला लागल्या की फॅट जे वाढायला लागले ते आपण कमी करू शकतोय, पोट वगैरे कमी करू शकतोय. म्हणजे मी त्या विचारात होतो की बाबा 2-3 महिन्यात आपण हे सगळं करू शकतोय म्हणून. आणि गेले 3-4 वर्ष झालं मी हे सतत केल्यामुळं काय व्हायला लागलं की माझं वजन वाढायला लागलं. मग आता वजन वाढायला लागल्यानंतर माझे कपडे मला फिट होईनात, लहान पडायला लागलीत. मग मी काय करायला लागलो की न्यू स्टाईल आल्या, लोअर टी शर्ट घालणे, लोअर पॅन्ट घालणे, ज्याच्यामध्ये आपली तब्येत दिसणार नाही, पोट दिसणार नाही. म्हणजे ह्यासाठी मी काय करायला लागलो की कपडे चेंज करायला लागलो. मी माझ्यावर फोकस नाही केला, तर कपडे चेंज करत राहिलो. आणि असं करत करत माझं वेट गेलं 89 वर. आता अशी कंडिशन झाली की आता 89 किलो वजन झालंय माझं. आणि ह्या कंडिशनला मला प्रॉब्लेम काय यायला लागलेत की मला जिना चढायला होईना. म्हणजे ऑलरेडी आता माझा जो स्टुडिओ आहे तो थर्ड फ्लोअरला आहे, टेरेसवरच आहे. आणि रोज मग वर खाली वर खाली स्टुडंट आले, हे आलं ते आलं, क्लायंट आलं, तर मग मला ते वर खाली करायला होईना. म्हणजे धाप लागायला लागली आणि अनफिट राहायला लागलो, झोप आळसपणा यायला लागला. मग अशा गोष्टी माझ्यासोबत चालू व्हायला लागल्या. चालताना चालायला होईना. दुसरं मेन म्हणजे आता फोटो वगैरे काढायचे असतील, व्हिडिओ काढायचे असतील, मला आधी खूप आवड फोटो काढायची, फिरायची. पण अशा कंडिशनमध्ये पोट वगैरे सुटलेलं बघून मला म्हणजे फोटो काढायला पण नको वाटायला लागलं. म्हणजे इतक्या कंडिशनला मी आलो. आणि अशा कंडिशनला आल्यानंतर मग एक डिसिजन घ्यायची वेळ आली की बाबा आपल्याला हे जिम वगैरे चालू करायला लागते. मग आता एकतर बिझी शेड्यूल, सकाळी 6 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत काम केल्यानंतर रात्री झोपल्यानंतर मी सकाळी उठणार कसं? मग म्हणलं थोडं आपलं डेली रुटीन चेंज करायला पाहिजे. म्हणजे त्यावेळेला एक क्लिक झालं की बाबा आपण आता आपल्या तब्येतीला जपलं पाहिजे किंवा तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे. मग ही कंडिशन आल्यानंतर मग मी जिम जॉईन करायचा विचार केला आणि मग मी जिम जॉईन पण केली. 2.5-3 महिने वर्कआउट केला. ह्या वर्कआउटमध्ये एकतर माझं वजन एवढं वाढलेलं, त्यात म्हणजे मला 4XL कपडे वगैरे घालायला लागत होते. मग ह्या ह्याच्यात काय झालं की मी नको ते चुकीचे व्यायाम करायला लागलो. म्हणजे जसे की आता आपल्याला बेली फॅट वगैरे उतरायचं असेल, वेट लॉस करायचं असेल, तर मग पळणे, रनिंग करणे, जंप मारणे, म्हणजे एक्सरसाइज बाकीच्या कार्डिओ करणे, अशा गोष्टी करायला लागलो. पण ऍक्च्युली ते सगळं चुकीचं होतं. म्हणजे ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचं वेट वाढतंय आणि त्याला वेट लॉस करायचं असेल तर त्यांना अशा गोष्टी करून चालत नाही. मग मी 3 महिने जिम केली, वेट चेक केलं तर फक्त 250 ग्रॅम माझं वजन कमी झालं. म्हणजे दीड दीड दोन दोन तास मी रनिंग म्हणजे होत नव्हतं तरी पण मी करत होतो, चालायला जात होतो, सगळं करत होतो. मग ही अशी कंडिशन आल्यानंतर मला कळायचं बंद झालं. म्हणजे जिथं माझे विचार होते की 2-3 महिन्यात मी वजन लॉस करू शकतोय, ही जी कन्सेप्ट होती ती माझी चुकी झाली. मग त्याच्यानंतर मी सर्चिंग चालू केलं की आपल्याला काय करायला पाहिजे ह्या गोष्टीवर. मग मी डाएट फॉलो करायला चालू केला. आता डाएट फॉलो करणे म्हणजे काय करणे ह्या पण गोष्टी महत्वाच्या. म्हणजे जेवण खाणं सोडणे, हेच खायचं तेच खायचं असं करायचं, म्हणजे हे पण करायला चालू केलं. तसं केलं पण मी 24 तासात ओमाड चालू केला. ओमाड म्हणजे 1 मील अ डे चालू केला आणि 24 तासात मी एक टाइमच जेवायचो. म्हणजे सकाळी आज 11ला जेवलो की डायरेक्ट दुसऱ्या दिवशी 11ला जेवायचो. असं मी 1.5 महिना केलं. 1.5 महिन्यात माझं 18 किलो वजन कमी झालं. माझा वेट लॉस झाला, तब्येत बारीक झाली माझी. डायरेक्ट मी 18 लॉस वेट कमी केलं 1.5 महिन्यात. पण ही पण माझी पद्धत चुकली, कारण मी वेट लॉसच्या नादात माझा मसल लॉस पण मी करून घेतला. आणि डाएटला काय ठेवलं की माझ्या दृष्टिकोनातून डाएट काय झाला की काहीच खायचं नाही, फक्त पाण्यावर राहायचं आणि एक टाइम आपल्याला पाहिजे ते खायचं. पण मी जे पाहिजे ते खायत होतो ते प्रोटीनवालंच नव्हतं. म्हणजे चपाती, भाजी, तेलकट असंच काय पण खायचो. आणि मग तसं मी 1.5 महिना केल्यानंतर माझं वेट कमी झालं, पण त्याचा तोटा पण झाला की माझा मसल लॉस झाला, विकनेस यायला चालू झाला आणि बाकीच्या गोष्टी माझ्या चालू झाल्या. मग आता ही तर माझी चुकीचीच पद्धत होती पूर्णपणे. मग हे मला कळून चुकलेलं की आपली पद्धत चुकल्या आणि आपण चुकीच्या पद्धतीने वेट लॉस केले. मग आता मसल गेन तरी मला करायलाच पाहिजे 100%, म्हणजे जे माझं लॉस झालेलं आहे ते मला भरून तरी काढायला पाहिजे. मग मी युट्यूबला सर्च केलं. म्हणजे ह्याच्या आधी मी युट्यूब बघतच होतो, असं नाही की मला युट्यूब वगैरे काय माहीत नाही किंवा फिटनेस विषयी मी बघत नाही, सगळं बघतोय, सगळं कळतंय, लहानपणापासून जिम बघतोय, पण एवढं डीप नॉलेजला मी कधीच गेलो नाही जेवढं आता गेलो. म्हणजे वेट गेन झाल्यानंतर एक जी कंडिशन आली की बाबा मला वेट लॉस करायचा आहे, आणि ह्याच्यानंतर जे माझं सर्चिंग चालू झालं ते माझं खरं सर्चिंग होतं असं मला आता वाटतंय. म्हणजे त्या बेसवरच मी चॅनल काढले, कारण माझ्यासारखे असे भरपूर लोक आहेत जे की डेली रुटीन त्यांचं ऑफिस आहे, घर आहे, ऑफिस आहे, घर आहे, वॉकिंग नाही, चालणं नाही, फिरणं नाही, वर्कआउट नाही, किंवा बाकीच्या इतर गोष्टी, किंवा मला वेळच मिळत नाही, खूप काम आहे, किंवा माझ्यासारखं काम तुम्हालाच नाहीच आहे, सगळ्यात जास्त काम माझं आहे, आणि अशा काही गोष्टी आहेत, अशा कन्सेप्ट आहेत प्रत्येकाच्या. आणि त्यातून मग वेट वाढलं की मग जिम जॉईन करायचे आणि मग बाकीच्या गोष्टी, म्हणजे ज्या मी चुका केल्यात त्या तर कुणाच्या होऊ नयेत म्हणून मी चॅनल काढले. मग आता माझ्या स्टडीनुसार मी परत जिम जॉईन केली.
मग आता मी टार्गेट असं ठेवलेलं की जिम जॉईन करायची आणि एका वर्षानंतर ज्यावेळेला आपली बॉडी फिट होईल व्यवस्थित, त्यावेळेला आपण चॅनल काढायचा आणि मग आपण युट्यूबला सुरू करायचा आपला कंटेंट, म्हणजे बॉडीशी रिलेटेड असा होता. पण त्यानंतर पण मी परत आणि एकदा विचार केला की माझ्यासारखी अशी भरपूर लोक आहेत ज्यांना आता ह्या व्हिडिओची गरज आहे, की आता सगळी व्हिडिओ दाखवतात युट्यूबला की 50 डे चॅलेंज, 3 महिने challenge, before after, before after, म्हणजे आधीचं वेट एवढं होतं, नंतरचं वेट एवढं असं झालं, 3 महिन्यात केलं, 4 महिन्यात केलं. मग हे आपण बघून ज्यावेळेला परत आपण जिम जॉईन करतोय त्यावेळेला तुम्ही 3-4 महिने तर कंटिन्यू काही करतच नाही, पण 1-2 महिन्यानंतर तुम्हाला रिझल्ट जो पाहिजे असतो तो मिळतच नाही. म्हणजे नुसतंच जाताय, वजन उचलायची, यायचं, जायचं, वजन उचलायचं आणि यायचं, पण ह्यातनं इफेक्ट काहीच नाही. जसं मी म्हणलो की मी 3 महिने जिम केली, खरं माझं वेट लॉस फक्त 250 ग्रॅम झालं. मग आता ह्यामध्ये काय केलं पाहिजे किंवा काय करायचं, ह्या सगळ्या कॉमन गोष्टी आहेत ह्या लोकांच्या आणि ह्यातून मी कसं बाहेर पडलो किंवा मला आता बाहेर पडायचं पण, म्हणजे असं नाही की मी आता फिट आहे, पण आधी होतो त्याच्यापेक्षा तरी आता व्यवस्थित झालोय आणि मसल गेन वगैरे करायला चालू केलेलं आहे. आणि आता मला ह्यातूनच लोकांना सांगायचं आहे की तुम्ही कसं स्वतःला डेव्हलप करू शकताय बॉडीमध्ये आणि ह्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे. मी आता गेले 4 महिने कंटिन्यू जिम करतोय आणि 4 महिन्यामध्ये मी एक पण दिवस जिम चुकवलेली पण नाही. म्हणजे ज्या दिवशी संडेला जिमला सुट्टी असते त्या दिवशी पण मी घरी वर्कआउट करतोय किंवा रनिंगला जातोय किंवा कोणती तरी एक अशी ऍक्टिव्हिटी करतोय ज्याच्यामध्ये माझं 1 तास तरी गेला पाहिजे. मग आता मला त्याचा रिझल्ट पण आला आणि मला तेवढा कॉन्फिडन्स पण आला की मी आता हे लोकांसोबत शेअर करू शकतोय. म्हणजे मी ज्या चुका केल्या त्या कोणासोबत होऊ नयेत किंवा तुम्हाला मी जे सांगणार आहे त्याचं गायडन्स मिळेल किंवा ह्या गोष्टीतून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल, ह्यासाठी मी हे चॅनल चालू केलेलं आहे. तर ज्यांना ज्यांना वाटतंय की बाबा डेली रुटीन तुमचं चेंज व्हावं, तुमचं जे वेट आहे ते कंट्रोलमध्ये व्हावं किंवा ह्यासाठी काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ह्यातूनच. आणि एक असं ठरवा की दिवसातून 1 तास तुम्हाला द्यायचा आहे बॉडीसाठी, म्हणजे स्वतःसाठी. जर का स्वतःसाठी 1 तास दिला तरच डेव्हलपमेंट होणार आहे. आणि हे जोपर्यंत लास्टच्या स्टेपला आपण जाईत नाही तोपर्यंत काही कुणाला कळत नाही. कारण मला माहित आहे मी आता हा व्हिडिओ द्यायला लागलोय, पण हे ऐकून कोण करल नाही करल, जे करल ते चांगलंच आहे, नाही करल ती एक दिवस करतील. कारण एक कंडिशन यायला लागत्या की बाबा डिसिजन घ्यायची की बाबा ह्या डिसिजनला मला हे करायचंच आहे, आणि त्या डिसिजनला गेल्यानंतरच मी हे चालू केलेलं आहे. त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बनवायला लागलोय की मला आता काय करायला पाहिजे आणि काय नाही. ह्यासाठी मी आता हे व्हिडिओ चॅनल चालू केलेलं आहे. तर अशा टाईप मी कंटेंट टाकत राहीन की मी आता डेली काय करतोय. म्हणजे आता मी फिट राहण्यासाठी माझं पूर्ण झोपण्याचं टायमिंग बदललेलं आहे, कामाचं टायमिंग बदललेलं आहे, स्वतःसाठी 1 तास 1.5 तास वर्कआउटला पण देत आहे. पण फक्त वर्कआउट करणे, जिम करणे म्हणजे बॉडी करणे नाही, तर तुम्हाला तसा डाएट पण फॉलो करायला पाहिजे. आता डाएट फॉलो करायचं म्हणजे काय काय करायला पाहिजे काय नाही, म्हणजे एखादा मिडल क्लासचा माणूस जो की डेली सकाळी 10 ते संध्याकाळी 8-10 पर्यंत काम करतोय, तर त्याच्यासाठी पण हे डाएट एकदम कम्फर्टेबल आहे, तो करू शकतोय 100%. कारण जिथं मी करू शकतोय, मी फॉलो करायला तिथं 100% तुम्हाला पण काही प्रॉब्लेम नाही. कारण मी पण मिडल क्लासमध्येच आहे, मी काय असा मोठा नाही किंवा असं हे नाही किंवा आपल्याला ते डाएट कॅरी करता येणार नाही. फक्त डेलीचं जेवण आपल्याला बदलायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय खायचं काय नाही हे मी डेली सांगणार आहे, जे की तुम्ही फॉलो करू शकताय आणि त्यातून तुमचा रिझल्ट येणार. फक्त आता माझ्या पण बॉडीवर फॅट आहे अजून, म्हणजे अजून कमी आलेलं नाही, पण जितकं मला पाहिजे होतं तेवढं तर मी 4 महिन्यात बर्न केलेलं आहे. पण इथनं पुढं मला ते कंटिन्यू दाखवायचं पण आहे. म्हणजे मी आता अनफिटच आहे, पण मला आता फिट व्हायचं आहे. मग अनफिट पासून फिट पर्यंतची माझी जी जर्नी आहे ती मी शेअर करणार आहे. मग ह्याला मला माहित नाही किती महिने लागतील, आणखीन 4-5 महिने जातील, 1 वर्ष जाईल, 1.5 वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल. पण आता फक्त मी एकच ठरवले की दिवसातला 1 तास आपल्या तब्येतीला द्यायचा आणि तो आपण कंटिन्यू करायचा. आणि हे थोडक्यासाठी नाही, म्हणजे 2 वर्ष 3 वर्षात माझी बॉडी झाली म्हणजे मी हे सगळं बंद करणार असं नाही. आता हे आयुष्यभरासाठी लागलेलं गाणं आहे, म्हणजे आयुष्यभरासाठी आपल्याला जिम करायची पण आहे, डाएट पण आयुष्यभरासाठी आहे. म्हणजे नुसतंच जिम केलं डाएट केलं नाही म्हणजे झालं नाही, तुम्हाला डाएट प्लस जिम हे आयुष्यभर करायचं आहे, तरच तुम्ही कायमस्वरूपी फिट राहणार आहे. आणि हे कळून चुकल्यानंतरच माणूस शहाणा होतोय, जसे की मी आता झालोय. मग अशा प्रकारे आता आपण व्हिडिओ करायला चालू केला ज्याच्यातून लोकांना हेल्प होईल, मदत होईल आणि कुठं तर त्यांची पण थोडी लाईफस्टाईल चेंज होईल.
तर बघूया आपण असेच व्हिडिओ टाकूया, ट्राय करूया. डेली रुटीन कसं असणार आहे, म्हणजे उठल्यापासून मी जिमला जायच्या आधी काय करणार आहे, जिमला गेल्यानंतर काय करणार आहे, जिमवरून आल्यानंतर काय करणार आहे, किंवा दिवसभरात मी काय खाणार आहे काय नाही, हे पण मी तुम्हाला दाखवत राहीन. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेल बघा, चॅनेलला लाईक करा, व्हिडिओ आवडले तर 100% लोकांना शेअर पण करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कृपेनं असंच चॅनेल हळूहळू मोठं होईल, एक दिवस होईल 100%. कारण आता डेली अशी रुटीनमध्ये मी व्हिडिओ टाकल्यानंतर मला 100% माहिती आहे की पुढे जाऊन होणार त्याचं व्यवस्थित काहीतरी. तर असंच आपण व्हिडिओ टाकत राहूया. तुम्ही पण व्हिडिओ बघून मोटिवेशन घ्याल, काहीतरी कराल, लाईफस्टाईल चेंज होईल तुमची. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. FitDay With Indrajit. Bye.